स्वर्गीय के आर ढोकळे माध्यमिक विद्यालय, जऊळके वणी येथे आयोजित मुख्याध्यापिका एस बी निक्कम मॅडम, दिंडोरी तालुका क्रीडा संयोजक राजेश दाने सर, आयोजक एस एम जाधव सर, तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे दिनकरराव पाटील, जिल्हा कुस्ती तालीम संघाची उपाध्यक्ष. एकूण वीस संघाचा सहभाग. चौदा वर्षातील मुले मुली वयोगट चौदा, सतरा, एकोणावीस. एकूण विद्यार्थी मुले एकूण त्रेपन्न आणि मुली एकोणावीस असे बासष्ट विद्यार्थ्यांचा सहभाग. चौदा वर्षाखालील मुले समर्थ भिवंदे, वजन गट पस्तीस किलोग्रॅम, कुणाल महाले अडतीस किलोग्रॅम, कृष्णा पवार चौवेचाळीस किलोग्रॅम, साहिल थोरमिसे अठ्ठेचाळीस किलोग्रॅम, वेदांत कावळे बावन्न किलोग्रॅम, निशांत दिवे सत्तावन्न किलोग्रॅम. चौदा वर्षे खालील मुली आकांक्षा गांगोडे छत्तीस किलोग्रॅम, समृद्धी खुर्दळ एकोणचाळीस किलोग्रॅम, ईश्वरी जाधव बेचाळीस किलोग्रॅम, रोशनी अहिरे शेहेचाळीस किलोग्रॅम, वैष्णवी जाधव पन्नास किलोग्रॅम, श्रावणी भालेराव चोपन्न किलोग्रॅम, ईश्वरी पताडे अठ्ठावन्न किलोग्रॅम, संस्कृती घुगे बासष्ट किलोग्रॅम. तसेच सतरा वर्ष खालील मुले आदित्य बोरसे पंचेचाळीस किलोग्रॅम, नयन कराटे अठ्ठेचाळीस किलोग्रॅम, प्रल्हाद कुमार राजपूत एकावन्न किलोग्रॅम, अर्जुन गायकवाड पंचावन्न किलो किलोग्रॅम, साहिल उगले साठ किलोग्रॅम, प्रणव बोडके पासष्ट किलोग्रॅम, साहिल गांगोडे एकाहत्तर किलोग्रॅम, साहिल कापसे ब्याण्णव किलो किलोग्रॅम, सार्थक घुगे एकशे दहा किलोग्रॅम व तसेच सतरा वर्षाखालील मुली खुशी वागळे चाळीस किलोग्रॅम, दिव्या जाधव त्रेचाळीस किलोग्रॅम, रुक्साना मंसुरी शेहेचाळीस किलोग्रॅम, अक्षदा डोकळे एकोणचाळीस किलोग्रॅम, मृणाली खेडकर त्रेपन्न किलोग्रॅम, शुभांगी शेवरे सत्तावन्न किलोग्रॅम. एकोणावीस वर्षाखालील मुले दुर्गेश धिवंडे सत्तावन्न किलोग्रॅम, साहिल गांगुडे सत्तर किलोग्रॅम, रोहित गांगुडे चौऱ्याहत्तर किलोग्रॅम. अशा प्रकारे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात स्पर्धेची सांगता करण्यात आली. लोकशास्त्र न्यूजसाठी सागर प्रतिनिधी सागर मोर.